नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. कुर्ल्यातल्या बर्वे मार्गावरती काल एक मोठा अपघात झाला होता आणि जी बेस्टची बस आहे ती याच ठिकाणी येऊन आदळली होती. मी आता या घटनास्थळी आहे. कुर्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकची समस्या ही सुरू असते आणि मागच्या अनेक वर्षांपासून ट्रॅफिकच्या समस्येवर इथल्या कोणत्याही प्रकारचा तोडगा जो आहे तो काढण्यात आलेला नाहीये. इथले नागरिक जे आहेत ते वारंवार इथल्या प्रशासनाला या संदर्भात माहिती देत असतात. या मार्गावर मोठ्या प्रमाणात शाळा सुद्धा आहेत, पण तरी सुद्धा इथल्या प्रशासनाचं ह्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष गेलेलं नाहीये. आणि काल जो अपघात झाला त्यामुळे हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर वसाहत आहे तिथले नागरिक मात्र आता आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आज प्रकर्षाने जाणवत आहेत. आणि खरं तर पालिका प्रशासन असू देत किंवा ट्रॅफिक पोलिसांमार्फत ज्या सुविधा देण्यात येतात त्या कुठेतरी कमकुवत आहेत. नेमकं काय आहे तेच आपण या नागरिकांकडनं जाणून घेणार आहोत. काल या ठिकाणी मोठा अपघात झाला, अनेक लोक जखमी आहेत तर काहींचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झालेला आहे. पण हा संपूर्ण कुर्ला स्टेशनचा जो रस्ता पाहिला तर तिथं फेरीवाले असतात, त्याचसोबत ट्रॅफिकची जी समस्या असते ती मोठ्या प्रमाणावर असते. काय सांगाल इकडचे नागरिक म्हणून, काय सांगाल?
मॅडम, अ, कुर्ला स्टेशन ते कुर्ला डेपो हा जो एक किलोमीटरचा जो रस्ता आहे, ह्या रस्त्यामध्ये कमीत कमी पाच शाळा पडतात. शिवाय इथे येलवाड बाजूला आहे ह्याच रोडमध्ये आणि पाच शाळा असताना इथे ह्या मेन रोडवरती, मेन कुर्ला स्टेशनचा रोड आहे, या मेन रोडवरती दोन्ही तर्फा दोन्ही बाजूने पार्किंग पूर्णपणे पार्किंगने वेपलेला आहे स- अ, रस्ता आणि पार्किंग बरोबर पार्किंगच्या पुढे फेरीवाले बसतात आणि मग र- हे जा रस्त्याच्या नागरिकांना जो येण्या जाण्याचा रस्ता आहे ते मेन रस्त्यामधून त्यांना चालावं लागतं, भाग पाडतं आणि गाडी चालवणाऱ्यांना पण मग दुर्ल हे, हे होतं की गाडी चालवायची का त्या मेन रस्त्यावरतीच त्यांच्यावाला पूर्णपणे चालावं लागतं या फेरीवाल्यांमुळे आणि पार्किंगच्या व्यवस्थेमुळे. आम- स्थानिक नागरिकांनी आम्ही वेळोवेळी बी एम सी प्रशासनाला कळवलेलं आहे, ट्रॅफिक अ, पोलिसांना कळवलेलं आहे, पण एक दोन दिवस फक्त त्यांची कारवाई होते, त्यानंतर पुन्हा जैसे ते परिस्थिती ही आहे तीच चालू आहे. याच्यामुळे आम्हाला स्थानिक नागरिकांना लहान मुलांना घेऊन शाळा सुटते, पाच पाच शाळा आहेत इथे या विभागामध्ये, हा तर तो जेव्हा शाळा सुटते तेव्हा पूर्ण रोड हा जाम झालेला असतो, ट्रॅफिक जाम झालेली असती आणि जो फुटपाथवरतून जो चालायचा रस्ता आहे तिथं पार्किंग लागलेली आहे, फेरीवाले बसलेले आहेत आणि जो अ, गाड्यांचा ये जा करण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरतून लोकांना अ, म्हणजे चालण्याची नामुष्की आलेली आहे. तर याच्यावरती प्रशासनाने काहीतरी ठोस पावलं उचलावी.
काल पण जो अपघात झाला होता तोही अशाच गजबजलेल्या परिस्थितीत झालेला होता आणि अनेक लोकांचा यात जीव गेलेला आहे. तर एकूणच प्रशासनानं यावर काय कारवाई करणं तुम्हाला काय वाटतं, कितपत कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे?
सर्वप्रथम ह्या रोडची जी साईज जी तुम्ही बघितली, म्हणजे हा नाईन्टी फीट रोड पाहिजे, पण तो तेवढा नसताना हा कमीत कमी म्हणजे साठ फीट साठ फुटाचाही रोड नाहीये. म्हणायला गेलं नाईन्टी फीट, पण तो तेवढा नाही, फक्त साठ फुटाचा रोड आहे, त्याच्यापेक्षाही कमी आहे. आणि त्याच्यामुळे इथे ज्या प्रशासनाने ज्या बेस्टीने ज्या बसेस सोडल्यात, ज्या बसेस सोडलेल्या आहेत, त्या बसेसची रहदारी ही जरा थोडीशी कमी करावी, ज्या फेऱ्या, कारण एवढ्या फेऱ्या बसेसच्या फेऱ्या असतात आणि त्या सगळ्या मोठ्या ए सी बस आहेत, त्यांची साईज मोठी आहे, त्याच्यामुळे एक गाडी जर घुसली तर आणि मध्ये क्रॉसिंग पण आहेत खूप, तेव्हा कोणी ट्रॅफिकवाले नसतात इथे, ह्या रोडला ट्रॅफिकवाले नसतात, पोलीस नसतात आणि शा स्थानिक प्रशासनाचं प बी एम सीचं हे प्रशासन नसतं की जे फेरीवाल्यांना आळा घालू शकतं, त्यांना थांबवू शकतं. आणि म सर्व मनमानी चालू आहे इथे, कोणाचंही दुर्लक्ष, पूर्णपणे यांचं दुर्लक्ष चालू आहे.
तुम्ही काय सांगाल या सगळ्या संदर्भात? तुम्ही इथं स्वतः राहता आणि हा संपूर्ण जो प्रकार आहे तो अत्यंत दुर्दैवी प्रकार काल घडलेला आहे.
भरपूर दुर्दैवी आहे. माझं म्हणणं आहे का बी एम सीवाल्यांनी जे अनोदर बी एम फेरीवाले आहेत त्यांना पहिला हटवावं, कारण का दोन्ही साईडला फेरीवाले स्वतःच्या गाड्या असून बाहेर बसतात आणि ते भाडे गा भाड्याने देतात गाड्या आणि बाहेर एकदम रोडला टच होऊन बसतात ना. पब्लिकला लहान लहान मुलांना जायला सुद्धा रस्ता नसतो आणि बायका तर अशा गर्दीतून जातात, काय बेकार अवस्था होती. नशीब ते दुर्घटना पाच ते किंवा सहाच्या दरम्यान घडले नाही, ना तर अनुचित अजून प्रकार घडला असता. तर आमचं म्हणणं आहे का प्रशासनाने ते फेरीवाले सगळे हटवावे आणि स्टेशनपासून तर आमच्या डेपोपर्यंत स्पीड ब्रेकर आम्हाला अवेलेबल करून द्यावे.
तुम्ही काय
ओके, नाही.
आपल्यासोबत काही महिला सुद्धा आहेत. काय सांगाल, काल मोठ्या प्रमाणात इथे अपघात झालेला होता आणि लोक जखमी झालेत, मृत्युमुखी पडलेत. खरं तर इथं प्रशासनाचं लक्ष नाही असं तुमच्याच माध्यमातून सांगण्यात आलंय की तुम्ही पालिकेला सुद्धा सांगितलं, ट्रॅफिक पोलिसांना सांगितलं, पण कोणाचा अंकुश नाही इकडे. काय सांगाल?
केलं पाहिजे ना, एवढं सांगितलं मुलांनी भरपूर टाइम अर्ज केला आहे, केला त्या रोडचं, बशीचं, हा रिक्षावाल्याचं. रिक्षा पण अशा तिकडे बस जिकडे जिकडे भेटत तिकडे रिक्षा उभ्या, हा भेटती नाही त्यांना. अं, काय बोलता, बिकिसी बिकिसी, हा हटवायसाठी पटापट पटापट केलं पाहिजे ना, जनताची पण सोय केली पाहिजे ना. ते नशीब जरा लेट झालं, अगर तेच साडेसातच्या टायमाला गेलं असतं तर लाखोनी लोक मेला असता, एवढी फुल गर्दी असती त्या मार्केटमध्ये. हा ते नंतर आठ साडेआठच्या नंतर झालं म्हणून ते कमी होती तरी त्याला तर काय आता तो तर हात बसला, पण आता एवढे लोकांनी हात धुतले ना जनतानी.
तुम्ही इथं राहता त्याच कमानीच्या इथं ते बस आदळली होती, तर त्यावेळी इथं ह्या सोसायटीमध्ये किती जण होते आणि तेव्हा नेमकी काय परिस्थिती होती या सोसायटीमधली?
हा. जागाच नव्हती इकडे उभं राहायला सोसायटीमध्ये, सगळे सोसायटीवाले आतमध्येच होते, पब्लिक फुल रोड भरलेला, सारी जनता जेवढी मुलं आहे तेवढे.
सगळे म्हणजे सगळं ए टू झेड रात्री दोन
बस जेव्हा ज्यावेळेस बस आली ना, ज्यावेळेस बस इथे घुसली ना त्यावेळेस काय मुलं आम्ही साईडला उभे होते इथे, पण ती योगायोगाने वाचलो आम्ही, ते बाजूनी सरळ त्याला धडकली बस.
आतमध्ये धडकली आणि या बिल्डिंगच्या भिंतीला बसने टच करून त्याची सेफ्टी घेतली त्याने. फक्त एक लेडीज होती, ती मला वाटतं इथे ती कामगार या नर्सिंग होममध्ये काम करते, ती बिचारी नाईटला ती त्याच्यामध्ये ती गुरफटली आणि ती अडकलेली त्या बस खाली. बाकी
तुम्ही इकडनं प्रवास करता, अनेक महिला तुमच्यासारख्या प्रवास करतात, पण सुरक्षिततेच्या बाबतीत कोणतेच ज्या उपाययोजना आहेत त्या प्रशासन करण्यासाठी निष्क्रिय ठरताय, काय सांगाल याबाबत?
ते काय नाही, या जायला गर्दी असते जास्त, मुलं असतात, मग गाडीवाले पण रिक्षावाले पण काय करतात, ब्रेक नाही दाबती, डायरेक्ट पळवत राहतात. मग ते बायका काय करतात, ते घाबरतात मध्ये रस्ता क्रॉस करायला, रस्ता क्रॉस करायला ना घाबरतात लोक.
भीडच तेवढी झालेली
मग.
काय सांगताय?
रोडला भीडच तेवढी झालेली, जागाच नाही ना तिथपर्यंत, जागाच कमी आहे ना एकदम, जागा पण पाहिजे ना तेवढी.
विकास नाही, विकास नाही,
हा एवढी जाम होती का बस, त्याच्यातच बशी, त्याच्यातच बाईक, त्याच्यातच रिक्षा, त्याच्यातच टेम्पो, सगळे सकाळच्या बारा एकच्या टायमात फुल असतं.
विकास नाही काय, डेव्हलपमेंट कंस्ट्रक्शन विकास नाही,
क्या बोल रहा?
डेवलप होना चाहिए मैम. रोड देखो कितने छोटे छोटे, चार चार पाँच पाँच स्कूल है इधर पे. बच्चों लोग के अगर स्कूल के टाइम पे अगर छुट्टी थी तो क्या होता था? वो तो अच्छा है कि रात का टाइम था. इधर मेन है ना कुर्ला वेस्ट में ना विकास बहुत जरूरी है. ये जो झोपड़पट्टी डेवलपमेंट है ना जरूरी है. ये रोड देखो और बस के साइज और रिक्शा, ऊपर से पब्लिक, मार्केट, लेडीज, बच्चे, तो विकास और विकास ही चाहिए. विकास होना बहुत जरूरी है. हमारे आने वाले जनरेशन लोग के लिए भी है, डेवलपमेंट है वो. हमारी जो जनरेशन है ना उनकी डेवलपमेंट है वो. हमारे बच्चे लोग की वैल्यू, हम तो झोपड़पट्टी में रह गए, लेकिन हमारे बच्चे लोग का तो कुछ डेवलप होना चाहिए. तो हमारे जो है, जो हमारे नेता लोग हैं, उनसे गुजारिश है कि भाई वेस्ट के तरफ, विकास के तरफ ध्यान दीजिए. धारावी तो आप लोग देख रहे, लेकिन कुर्ला वेस्ट भी देखिए. ईस्ट में तो देखो आप जाके कितना अच्छा विकास है, कितना अच्छा सोशल है, लेकिन वेस्ट में नहीं होता ये.
तर अशा पद्धतीनं कुर्ल्यामधल्या ज्या समस्या आहेत त्या वर्षानुवर्ष निवडणुका होत आहेत, सरकार नवीन येत आहेत, पण कुर्ल्यामधला हा जो बेसिक प्रॉब्लेम आहे या मूलभूत समस्येंवरती कोणताच उपाय आहे तो अद्याप काढलेला नाही आहे. खरं तर काल हा अपघात झालेला होता आणि या अपघातामध्ये मोठी दुर्घटना सुद्धा झालेली आहे. अनेकांनी जीव गमावले तर अनेक जण गंभीररित्या अजूनही रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. जे नेते मंडळी आहेत ते इथं आता काही वेळापूर्वी पाहणी सुद्धा करून गेलेले आहेत. अमीन पटेल असतील, त्यासोबत ज्योती गायकवाड असतील.
तर हे सगळे जे नेते आहेत, आमदार आहेत, तर ते इकडे पाहणी करून गेलेले आहेत. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो असा उपस्थित होतो की कुर्ला स्टेशन पासून ते कुर्ला डेपो पर्यंतचा जो हा रस्ता आहे तो मोठ्या प्रमाणावरती गजबजलेला असतो. याच मार्गावरती जवळजवळ पाच शाळा आहेत, पण कोणत्याच शाळेच्या इथं स्पीड ब्रेकर नाहीये किंवा ह्या सगळ्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक ट्रॅफिक पोलीस सुद्धा नाहीये. त्यातही महत्त्वाचा भाग म्हणजे महानगरपालिकेचं एल वॉर्डचं विभाग कार्यालय सुद्धा याच मार्गावर आहे, पण तरी सुद्धा इथल्या फेरीवाल्यांकडे महानगरपालिकेचं लक्ष का जात नाहीये आणि फेरीवाल्यांवरती महानगरपालिका कारवाई का करत नाही? आणि याच भागात रिक्षा स्टँड सुद्धा आहे, त्यासोबत बेस्टच्या बसेस सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर येतात. स्टेशनचा परिसर जवळ असल्यामुळे लाखोंची गर्दी रोज या मार्गावरून प्रवास करते. पण एवढ्या सगळ्या गोष्टी असताना नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी वारंवार ह्या संपूर्ण बाबतीत प्रशासनाला योग्य ती माहिती दिलेली आहे, पण प्रशासनच ह्या सगळ्या बाबतींवर अंकुश ठेवण्यासाठी कुठेतरी निष्क्रिय ठरतंय असा सुद्धा आरोप जो आहे तो इथल्या नागरिकांनी केलेला आहे. आणि आता यापुढे भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून आता प्रशासन नेमकं काय पाऊल उचलणार, काय करणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, कुर्ला.